नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर मुंबई महापालिकेने चारशे सव्वीस घरांसाठी लॉटरी काढण्याचा निर्णय घेतला आहे. या लॉटरी संदर्भातील तपशिलावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, ज्याच्यात तुम्हाला घराचा एरिया, किमती ज्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. सोळा ऑक्टोबरपासून या सोडतीसाठी अर्ज विक्री आणि स्वीकृतीसाठी सुरुवात होणार होती. मुंबईत घर व्हावं ही आस लागलेल्या लाखो नागरिकांसाठी ही एक दिलासादायक बातमी होती. त्यामुळे गुरुवारचा दिवस उजाडताच मुंबई महापालिकेच्या वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती मिळवण्यासाठी धडपड केली. मात्र त्यांची घोर निराशा झाली, कारण ही साईट ओपनच होत नव्हती. तर अजूनही मी चेक केलेलं आहे, ही साईट जी आहे ती ओपन होत नव्हती. माझ्याकडे ही साईट ओपन होत नाही आहे, मला वाटतं कोणाकडेच ही ओपन होत नसेल, तर त्यांनी निराश व्हायचं काहीच कारण नाही आहे. तुम्हाला फक्त याच्यामधून माहिती पुस्तिका मिळालेली आहे, तर लवकरच ही साईट जी आहे ती ओपन होईल.